सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांनी घटस्फोट घेतलाय. लग्नाच्या 17 वर्षानंतर राहुल आणि नेहा हे विभक्त झालेत. त्यांच्या या निर्णयाने सगळ्यांनाच अवाक केलंय. अलीकडेच सई ताम्हणकर, मानसी नाईक, शशांक केतकर यांसारख्या मराठी सेलिब्रिटींनीही घेतलेला घटस्फोट सुद्धा चर्चेचा विषय ठरला होता. त्यामुळे प्रश्न पडतोय की घटस्फोट घेण्याचं प्रमाण मराठी कुटुंबातही वाढते का? पाहूयात त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
शास्त्रीय संगीत गायनात ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं असे राहुल देशपांडे.
पानी पानी रे खारे पानी रे, पानी पानी रे खारे पानी रे, नैनों में भर जा, नींदे खाली कर जा.
शास्त्रीय संगीताला आधुनिक पिढीपर्यंत पोहोचवणारा दुवा म्हणजे राहुल देशपांडे.
रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए या रंजिश
आवाजातली जादू, गायकीतली विविधता आणि आजोबांच्या शैलीची असलेली छाप यामुळे राहुल देशपांडे रसिक श्रोत्यांच्या नव्या पिढीलाही भावले.
उड़ने लगा क्यों मन बावला रे, आया कहाँ से ये हौसला रे.
पण राहुल देशपांडे यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत एक अशी बातमी येऊन धडकली ज्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. राहुल देशपांडे यांनी पत्नी नेहासोबत लग्नाच्या 17 वर्षांनंतर घटस्फोट घेत असल्याचं जाहीर केलं. पत्नी नेहानेही सोशल मीडियावर पोस्ट करत विभक्त होत असल्याचं सांगितलं आणि राहुल देशपांडे यांच्या चाहत्यांना धक्काच बसला. राहुल देशपांडे महान गायक पंडित वसंतराव देशपांडे यांचे नातू आहेत. प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय संगीत गायक, अभिनेते आणि संगीत दिग्दर्शक अशी त्यांची ओळख आहे. शास्त्रीय संगीत, ठुमरी, गझल आणि भजन यासह गायन ही त्यांची खासियत आहे. सारेगमप लिटिल चॅम्प्स, संगीत सम्राट 2 या टीव्ही शोजमध्ये ते परीक्षकाच्या भूमिकेत दिसले. राहुल देशपांडे यांनी अलीकडेच अभिनय क्षेत्रातही आपली चमक दाखवली आहे. मार्च 2024 मध्ये अमलताश या सिनेमातून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. वैयक्तिक आयुष्याबाबत फार व्यक्त न होणाऱ्या राहुल देशपांडे यांनी अचानकच वैयक्तिक आयुष्यातील इतक्या मोठ्या वादळाची बातमी दिल्यानं मराठी कलाविश्व आणि एकूणच मराठी कुटुंबातील वाढत्या घटस्फोटांच्या प्रमाणानं लक्ष वेधलंय.
सई ताम्हणकर 2013 साली व्हिज्युअल इफेक्ट्स कलाकार अमेय गोसावीशी लग्न झालं. पुढे 2015मध्ये घटस्फोट घेतला. शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान 2014 साली विवाह झाला आणि वर्षभरातच विभक्त झाले. तेजस्विनी पंडित उद्योजक भूषण भोपसेशी 2012 साली लग्न झालं आणि काही वर्षांतच घटस्फोट झाला. मानसी नाईक बॉक्सर प्रदीप खरेरासोबत 2021 मध्ये लग्न केलं आणि 1.5 वर्षांतच घटस्फोट झाला.
अगदी प्रकर्षाने असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीला सध्या स्पेसची गरज वाटते. हा एक भाग आहे. दुसरा भाग, पेशन्स लेवल ही खूप कमी झालेली आहे. टॉलरन्स लेवल म्हणजे सहनशक्ती, संयम, हे जे काही आपल्या संस्कृतीमध्ये मानाचे बिंदू किंवा व्हॅल्यूज या समजल्या जातात, याची पण कमतरता कुठेतरी जाणवते की सातत्याने आपण काम करण्यासाठी सगळेच जण अनेक तास बाहेर असतो, संवादाचा अभाव आहे, एकमेकांना जाणून घेण्याचा अभाव आहे. मग त्यावेळेला अशी एखादी व्यक्ती जर बाहेरच्या जगामध्ये भेटली तर पटकन एखादा मनुष्य तिकडे ओढला जातो.
सध्याच्या काळात घटस्फोटाचे प्रमाण वाढलेले दिसते आणि ते देखील 15 ते 20 वर्ष संसार केलेल्या जोडप्यांमध्ये. याची अनेक कारणं आहेत. यातलं ठळक कारण म्हणजे अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे भावनिकदृष्ट्या एकमेकांपासून दूर जातात. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हे देखील सर्वात महत्वाचे कारण असते. वाढता कामाचा तणाव असेल किंवा चेंज झालेली लाईफस्टाईल असेल, यामुळे सेक्शुअल प्रॉब्लेम्स डोकं वर काढायला लागतात आणि मग स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी दुसरीकडे एक आधार शोधला जातो.
राहुल देशपांडे यांच्या संसाराचे सूर लग्नाच्या 17 वर्षांनी बिघडले आणि मराठी कुटुंबातही वाढीस लागलेलं घटस्फोटाचं प्रमाण या निमित्तानं चर्चेत आलं. यात सेलिब्रिटींची संख्याही मोठी आहे. त्यामुळं ग्लॅमरनं भरलेलं जग, पर्सनल आणि वर्क लाईफ यांच्यात बॅलन्स राखण्याचं निर्माण झालेलं आव्हान या गोष्टी स्वाभाविकच चिंतेच्या वाटतात. व्हर्च्युअली जगाच्या जवळ गेलेली माणसं जवळच्यांपासून का दुरावू लागली आहेत याचं उत्तर शोधावं लागेल. कदाचित याच उत्तरात तुटू पाहणारी नाती जोडण्याचं बळ असेल. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमोलसह माधुरी कुमकर, pudhari news.